नमस्कार मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेच्या अर्जदारांसाठी आनंदाची बातमी, घरकुल योजनेचा सर्वे करण्यासाठी मिळाली आहे मुदतवाढ. तर सर्वे करण्याची अंतिम मुदत काय असणार, पहा सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल पर्याय निवडा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी Awas Plus 2024 हा सर्वे करणं खूप महत्त्वाचं आहे. हा सर्वे करण्यासाठी शासनाने 15 मे 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती, परंतु आता पुन्हा शासनाने सर्वे करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये Awas Plus 2024 survey करण्याची अंतिम मुदत ही 31 मे 2025 ही असणार आहे. यापूर्वी 15 मे 2025 ही मुदत देण्यात आली होती. आता यामध्ये पुन्हा वाढ करण्यात आली असून 31 मे 2025 ही सर्वे करण्याची अंतिम मुदत असणार आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून ऑनलाईन सर्वे कसा करायचा या संबंधित माहिती हवी असल्यास कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.